नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या HEADLINES वर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकत रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्ये दाखल. लोकसभेसाठी माढ्यातून उमेदवारीचे संकेत. पुढील चर्चा विजयसिंह मोहिते पाटलांशीच होईल, मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. उकाडा असल्याने अंगणात झोपणे बेतले जीवावर. सांगली खानापूरच्या मोही गावामध्ये कंपाऊंडची भिंत अंगावर कोसळून 3 महिला जागीच ठार. कोल्हापुरात खासदार राजू शेट्टींची निवडणुकीच्या रिंगणातून थेट क्रिकेटच्या मैदानात फटकेबाजी. खाते ना वही, जे काँग्रेस म्हणेल तेच सही. पंतप्रधान मोदींचा ब्लॉगद्वारे काँग्रेसवर हल्लाबोल. प्रियंका गांधींचाही मोदींवर पलटवार.
Do you agree when the Prime Minister says dynastic politics has ended institutions?
The BJP has systematically attacked every institution in this country for the last 5 years, including the institution of which all of you are a part. You are aware of it better than I am aware of it.
वर्ध्यात अचानक गारपिटीसह वादळी पावसाचा दणका. वीज कोसळून 2 शेतकऱ्यांचा मृत्यू. राष्ट्रवादीचा कट शह. सुजय विखेंना टक्कर देण्यासाठी अहमदनगरमधून संग्राम जगतापांना तिकीट. बँकांना 14,000 कोटींचा चुना लावणारा PNB घोटाळ्यातील आरोपी नीरव मोदीला लंडनमध्ये अटक. निवडणुकीच्या तोंडावर स्टंटबाजी असल्याचा विरोधकांचा दावा. भाजपच्या नाराज नेत्या मेघना बोर्डीकर यांची मनधरणी करण्यासाठी अर्जुन खोतकर परभणीत 2 तास झाली चर्चा. उमेदवारी कायम असल्याचं स्पष्ट.
म्हणणं काय ते मी पूर्णपणे ऐकून घेतलं. मी स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोललो, त्याही मुख्यमंत्र्यांशी आत्ता इथंच बोललो आम्ही. मी रावसाहेब दानवेंशी फोनवर बोललो, त्याही रावसाहेब दानवेंशी फोनवर बोलल्या. मी दानवे आणि मुख्यमंत्री या दोघांचाही फोनवर बोलणं करून दिलं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चर्चेसाठी आम्हाला तिथं बोलवलेलं आहे. <clears throat> मी यांना चर्चेला घेऊन 22 तारखेला जाईल.
लोकसभा मतदारसंघात काम करते म्हणून माझा हक्क आहे, अधिकार आहे आणि ते मागणं माझं कामच आहे. आणि म्हणून आणखीनही मी उमेदवारच्या रेसमध्ये आहेच. आणि 22 तारखेला बघू CM साहेब काय सांगतात ते. आता साहेबांची जबाबदारी आहे, खोतकर साहेबांची जबाबदारी आहे तिथे.
राज्यासह तळ कोकणातल्या आगळ्या वेगळ्या शिमगा उत्सवाला होळीच्या आदल्या दिवशीच सुरुवात. कोळी बांधवांचा पारंपरिक गाण्यांवर ठेका. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज कुपवाड हद्दीतील 2 टोळ्यातील 9 सराईत गुन्हेगारांना 3 जिल्ह्यातून एका वर्षाकरिता हद्दपार.
HEADLINES प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।